निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की. हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
अनुभव शेअर करायचा होता.
हो हो, तुम्ही मेसेज पण केलाय ना?
हो हो, तुमचा मेसेज मी आत्ता पाहिला, सॉरी.
अच्छा अच्छा, नाही नाही, काय हरकत नाही, आता वेळच सुरू झाली आपली.
हा, हो, मी नाव नाही सांगत.
हा ठीक आहे, मी सेव्ह केलंय नाव.
हो हो.
हा हा.
हे अनुभव असा आहे की मी स्वामींच्या सेवेत कधी कशी आले काहीच आता आठवलं तरी म्हणजे अजिबात म्हणजे असं सांगू शकत नाही कधी आले. पण आणि कुठून <laughs> सुरुवात करावी मला काहीच कळेना.
अच्छा अच्छा, हा. म्हणजे किती वर्ष झाले तरी तुम्हाला?
तरी मॅडम लॉकडाऊन पिरियड होता ना,
हो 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 हो.
हा तेव्हापासून. मग मी असंच एक प्रायव्हेट ठिकाणी मी जॉब करायचे त्यावेळी, पण लॉकडाऊन असल्यामुळे तिथं फारसं असं काही दुकानात.
अरे वा.
मग बसल्या बसल्या काय करायचं, वेळ तर जात नाही.
हा हा.
मग असं आपण त्यावेळी मोबाईलशिवाय पर्याय नव्हता, युट्यूब बघता बघता स्वामी समर्थांचा मला असा एक व्हिडिओ दिसला.
हो हो हो. हं, हं.
मग एक वही घातली मी आणि त्याच्यातनं फक्त स्वामी समर्थ स्वामी समर्थ अशी रोज लिहायचे.
अरे वाह!
आणि त्याच दरम्यान की माझं जरा घराचं चाललं होतं लोनसाठी आणि लग्न झाल्यानंतर आम्ही बऱ्याच वर्ष भाड्याच्या घरात काढले.
हां, हां, हां.
मग स्वतःचं घर असं होतच नव्हतं, काही ना काही अडचणी येतच होत्या.
हां, हां. हां, हां, हां.
आणि मग लोनला मिस्टरांनी अप्लाय केलं, पण बऱ्याच बँकेत रिजेक्शनच आलं त्याला.
अरे, अरे!
मग असं मग आमच्या दोघांचे वाद व्हायचे की काय प्रॉब्लेम आहे आणि सासरचे पण काही मदत केले नाहीत, माहेरचे केले नाहीत, काय ते आपल्याच दोघांना स्ट्रगल करायचं आणि कागदपत्रात कुठे ना कुठे ते अडकायचं.
हां, हां. हां, हां, हां.
मग ह्यांचा वाद असं वाद व्हायचे. मग एकदा काय झालं, माझ्या भावाचा मित्र तिथं दुकानात आला.
हां, हां.
स्वामी भक्तच आहे तो, म्हणजे असा इतका शाय आहे ना की असं लेडीजशी बोलत नाही किंवा मानवर कोण बोलत नाही.
हां, हां. <chuckles>
आणि तो सहज म्हटला, ताई मी इथून चाललो होतो, तुम्ही इथं आहे समजलं म्हणून मी आलो.
अरे! हं.
मला काहीच कळेना, हा म्हणजे एकदम कसं काय हे पाय वळवले आणि इकडं आला.
हां, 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 हां.
मग काय लिहिताय तुम्ही? मी म्हटलं मी वहीत स्वामी समर्थ असं लिहिते.
हां, हां.
मग मला म्हणले इथं केंद्रात जाता का? मी म्हटलं सध्या बंद आहे म्हटलं, सगळं लॉकडाऊन आहे. मग त्यांनी असंच माझ्या गावाच्या शेजारी एक केंद्र आहे, तिथलं दुसऱ्या गावातलं केंद्राचं नाव सांगितलं.
हं. हां,
म्हणे तिथं चालू आहे जावा. मी म्हटलं नाही, कुठलेच चालू नाही आहेत. तर त्या दादांनी मला सांगितलं पाठीमागच्या दाराने चालू आहे आणि तुम्ही जाऊन दर्शन घेऊन या.
हां. हो, अरे वाह!
मग मला काय ते पटेना पण आणि म्हणजे असाच हा आलाय आणि काय सांगतोय मला.
हां, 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 हां.
हां, मग ठीक आहे म्हटलं, कसं जायचं काय? ॲड्रेस वगैरे दिलं त्यांनी.
हां.
मग त्याच दिवशी सकाळी मिस्टरांचा ना माझा खूप वाद झाला होता ह्या घराच्या संदर्भातच.
अरे, अरे! हां, हां.
आणि तो गुरुवारचा दिवस होता.
हां, हां.
मग त्या दादांनी सांगितलं, मी फक्त मान्य केलं, हो जाऊन येते म्हटलं.
हां, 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 हां.
जाऊन येते एवढंच म्हटलं होतं मी.
हो, हो.
आणि तोपर्यंत एक नॅशनलाइज बँकेत आम्ही असंच ओळखीने अप्लाय केलं होतं. तिथून फोन आला की तुमचं लोनचं काम झालंय आणि तुम्ही या.
<laughs> किती छान.
हो, कारण मी हो.
नुसतं बोलला तुम्ही स्वामींपर्यंत येते. हां.
आणि मी मिस्टरांना म्हटलं, काय तुमचं ते जॉब आणि काय ते कागदपत्र, एक बँक दोन बँक ठीक आहे म्हटलं, प्रत्येक बँकेत रिजेक्ट होतंय म्हणजे ह्याचा अर्थ काय? म्हटलं स्वामी आता तुम्हीच बघा, तुमच्याच हातात आहे म्हटलं ह्या कागदपत्रात, मला तर काही कळत नाही म्हटलं.
हां, हां.
आणि रोज आमचे वाद होत आहेत. मग हे सकाळी वादावाद करूनच हे जॉबवरती गेले.
हं.
आणि मग तो दादा 11 साडेअकराच्या दरम्यान आला होता. आणि मी त्याला म्हटलं हो जाऊन बघून येते. तर 12च्या दरम्यान मला बँकेतून फोन आला की मॅडम तुमचं काम झालंय, सहीला या.
अय्या! बघा.
हो, आणि आता ज्या बिल्डरकडे आम्ही बुक केलं होतं ना घर, फक्त 10,000 देऊन बुक केलं होतं.
हां.
त्या घराची किंमत आहे 25 लाख.
अरे बापरे!
आणि मग मला सांगा मॅडम, कुठले बिल्डर थांबतील 2 वर्ष लॉकडाऊन पिरियड होईपर्यंत?
नाहीच, नाही, शक्यच नाही.
फक्त बिल्डिंग पूर्ण झाली तरी त्या व्यक्तीने मला ₹1 मागितला नाही. मी फक्त त्यांना म्हटलं होतं की आमची परिस्थिती जरा हे आहे, आम्हाला सपोर्ट कुणाचा नाही. मी फक्त टोकन देते म्हटलं 10,000, पण मला ते घर घ्यायचंच आहे.
हं. हां, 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 हां.
आणि मग झालं माझं. <chuckles> माझं म्हणू शकत नाही, स्वामींचं घर आहे हे.
अरे वाह!
मी आता ज्या छताखाली राहते तिथं स्वामींचं वास्तव्य आहे.
खरंय, खरं. अरे वाह!
मला पावलं-पावली प्रचिती येते त्यांची. आणि मला 9 वर्षाचा मुलगा आहे, तो पण मग खूप अनुभव ऐकतो तुमचे.
हां.
तो अनुभव ऐकल्याशिवाय झोपत नाही.
अरे वाह!
आजकाल मुलांना गोष्ट सांगावी लागते, पण त्याचं तसं नाही.
<chuckles>
मला ते Swami Om चॅनल लावून दे आंटीचं, मी ते ऐकत झोपतो.
अय्या! अरे वाह!
हो, रोज 2 अनुभव. मी त्याला म्हणजे एक एक भयानक अनुभव असतात ते ऐकू देत नाही ना. नाही नाही, त्याला काय होतंय, स्वामी आहेत, स्वामी आहेत आपल्यासोबत म्हणतोय.
बरोबर, बरोबर. अय्या!
आणि ते सगळं ऐकूनच झोपणार तो.
हं. <laughs> अरे वाह!
कितीही वेळ होऊ दे, रात्री 12 वाजले तरी तो अनुभव ऐकल्याशिवाय नाही झोपत.
अरे वाह!
आणि तो पण स्वामींच करतो, केंद्रात येतो माझ्यासोबत आणि तारक मंत्र म्हणतो.
बापरे! अरे वाह! किती संस्कार छान करताय.
हो.
हो आणि माझ्या मिस्टरांना पण तेव्हापासून म्हणजे जरा हे झालं की हो, विश्वास बसला.
विश्वास बसला.
म्हणजे त्यांचा नकार नाही कुठल्या गोष्टीला, हे करू नको वगैरे असं काही नाही.
हां, हां.
पण ते स्वतःहून करावेत असं माझी फार इच्छा होती.
हां, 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 हां.
हां, मग ते आता मुजरा वगैरे करतात. आधी फक्त जाता येता नमस्कार असं.
हां, आता मुजरा करतात. अरे वाह!
हो, मुजरा करतात. माझ्यासोबत केंद्रात येतात आणि दर गुरुवारी आम्ही केंद्रात पण जातो आणि माझी ज्यावेळी वास्तुशांती होती त्या दिवशी मी स्वामींचा फोटो स्वामींना मी घरात घेतलं, आणलं आणि मी आता म्हणजे सगळ्यांना सांगते की हे घर माझं नाही आहे, स्वामींचं आहे.
अरे वाह! आणला.
आम्ही त्यांच्या घरात राहतो.
खरंच. अरे वाह! किती छान ताई.
आणि अजून भरपूर मला अनुभव आलेत. आता काय आणि कुठून सांगावं, मला काही काही समजेना.
<chuckles> नाही, नाही. रोज एक-एक सांगितलं तरी चालेल. खूप छान वाटला हा अनुभवच इतका सुंदर आहे.
हो.
उद्या करा ना परत एखादा अनुभव शेअर.
हो आणि मी हो, हो. नक्की, नक्की. आणि मी जाऊन आले.
हं.
त्या दादांनी जिथं सांगितलं होतं ना,
कोणत्या दादांनी?
ते माझ्या भावाचा मित्र जो आला होता ना दुकानात, तिथं त्या केंद्रात पण मी जाऊन आले.
हां, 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 हां.
झालं दर्शन झालं तिथं.
अरे वाह! हं, जात जा जसं जमेल तसं.
हां. हो आणि मग तेव्हा तिथं गेल्यावर मला कळलं, की नित्यसेवा काय असते आणि काय करायचं असतं.
हां, खरंच.
मग तेव्हापासून मी करायला लागले. नाही तर त्याच्या आधी फक्त मी वहीत लिहित होते श्री स्वामी समर्थ इतकंच लिहित होते.
अरे वाह!
तेवढ्यावर माझं घर झालेलं आहे.
बघा, बघा किती छान अनुभव दिला स्वामींनी.
हो आणि रोज आता मी हो 11 माळी जप आणि हे करते 3 अध्याय सारामृत आणि तारक तारक मंत्राचं तीर्थ सगळं देते.
हं. हो. अरे वाह, वाह! आणि आता तुम्ही अनुभव शेअर केला ना, अजून स्वामी छान अनुभव देतील बघा तुम्हाला फार लवकर शेअर कराल तुम्ही.
हो. हो.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.